नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी सेवा सांगणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात आणि बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो किंवा मला कमेंटमध्येही त्यांच्या कमेंट येतात की ताई आमचा विवाह जुळत नाही आहे, त्याच्यासाठी काय उपाय करायचे, काय सेवा करायची की जेणेकरून लवकरात लवकर आमचा विवाह चांगल्या सुशील घरामध्ये किंवा चांगल्या मुलाशी होईल, चांगल्या मुलीशी होईल. आणि म्हणजे कोणता आम्ही खूप प्रयत्न करतो, खूप सेवा करतो, तरीही आमच्या अडचणी दूर होत नाहीत, विवाह जुळत नाही. तर अशा लोकांसाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची सेवा खरंच ही खूप स्वामींच्या कृपेने आणि ही सेवा जो कोणी करतो त्याची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, हे तितकंच खरं आहे. आणि हा उपाय म्हणा, ही सेवा म्हणा खूप शीघ्र आहे. लवकरात लवकर विवाह जुळतात, एका महिन्याच्या आत किंवा तुमचा विवाह, तुमची जोपर्यंत सेवा पूर्ण होत नाही त्याच्या आतच तुमचं लग्न जमलेलं असेल, तुम्हाला अनुभव आलेला असेल. तर सेवा अशी आहे, सेवा ही हनुमंताची आहे, मारुतीरायांची आहे. तर त्या सेवेसाठी काय करायचं, ज्या म्हणजे समजा जर मुलाचं लग्न जमत नसेल तर ही सेवा मुलांसाठी आहे. मुलांनी काय करायचं तर बघा, पाच गव्हाच्या पोळ्या, म्हणजे पोळ्या म्हणजे काय, चपाती. तुम्ही गव्हाच्या चपात्या करायच्या पाच, त्याच्यावरती बटाट्याची भाजी, त्या बटाट्याच्या भाजीमध्ये तुम्हाला कांदा टाकायचा नाही, लसूण टाकायचा नाही किंवा एखाद्या मसाल्याचं काहीही टाकायचं नाही. फक्त तेलामध्ये ती बटाटे बटाट्याची भाजी फ्राय करायची. त्याच्यानंतर तीन पोळ्या, त्याच्यावरती तीन पोळ्यावरती तुम्हाला ती बटाट्याची सुकी भाजी टाकायची आणि त्यावर परत त्या राहिलेल्या दोन पोळ्या टाकायच्या. अशा मिळून पाच पोळ्या त्याच्यावरती बांधायच्या. आणि त्या पाच पोळ्या तुम्हाला नवीन जे पांढरं कापड असतं त्याच्यामध्ये बांधायच्या आहेत. पण नवीन पांढरं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये तीन पोळ्या ठेवायच्या, त्याच्यावरती बटाट्याची भाजी ठेवायची आणि त्याच्यावरती राहिलेल्या दोन चपात्या ठेवायच्या. आणि त्या पांढऱ्या फडक्याने, त्या पांढऱ्या त्या पांढऱ्या कपड्याने ते गाठोडं बांधायचं, गाठ बांधायची. गाठ बांधल्याच्या नंतर त्याच्यावरती तुम्हाला रुईचं फूल माहिती असतं. आपण मारुती रायांना दर शनिवारी रुईचं फूल म्हणा किंवा पानाचा हार घालत असतो. त्या रुईच्या फुलांचा हार करायचा आणि तो त्या गाठोड्यावर मुंडवळ्याचा जो आपण वधूवराला जशा मुंडवळ्या बांधतो ना त्याचा हार करायचा आणि तो हार तो हार आपण त्या पोळीच्या गाठोड्यावर बांधायचा. ठीक आहे. आणि <clears throat> देवासमोर बसायचं आणि श्री स्वामी समर्थ एक माळ जप करायची, एक माळ जप करायची आणि ते गाठोडं घेऊन तुम्हाला शनी मंदिरात म्हणजेच मारुती रायाच्या मंदिरात जायचं आहे. शनिवारी शनिवारी हा उपाय करायचा आहे. ते गाठोडं घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात, हनुमंताच्या मंदिरात घेऊन गाठोडं घेऊन जायचं आहे. ते गाठोडं तुम्हाला एका काठीला बांधायचंय. कुठली काठी, तुम्ही आंब्याची घ्या किंवा पेरूची घ्या. पेरूच्या काठीला ते गाठोडं बांधायचं, त्याच्यावरती रुईच्या हार रुईच्या फुलांचा हार बांधायचा आणि हे सगळं घेऊन शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन ते मारुती रायाला अर्पण करायचं आणि मारुती रायाला प्रार्थना करायची की हे मारुती राया, मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून ही सेवा सांगितल्याप्रमाणे, म्हणजे तुम्हाला जर तुम्ही कुठल्या केंद्रात सांगितली असेल किंवा मठात सांगितली असेल किंवा कोणत्या एका सेवेकऱ्याने सांगितली असेल किंवा तुम्ही यूट्यूबला बघून जरी सेवा करत असाल किंवा परमपूज्य गुरुमाऊली मारुती मंदिरात गेल्यानंतर तुम्ही मारुती रायाला प्रार्थना करायची की हे स्वामी राया, माझ्याकडून म्हणजे मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून सांगितल्याप्रमाणे आपली सेवा करत आहे. त्यानंतर आपलं नाव कुलदैवत सांगायचं, मारुती देवाला नमस्कार करून विनंती करायची की आपण माझे मामा आहात, माझा विवाह लवकरात लवकर होऊन चांगली सुसंस्कारी सुशील पत्नी मिळावी यासाठी आपला आशीर्वाद माझ्या या विवाह कार्यात असावा अशी विनंती करायची. आणि तुम्ही जे गाठोडं म्हणजे फूल आणि ते गाठोडं होतं, फुलाचा हार आणि गाठोडं होतं, ते मारुती रायाला अर्पण करायचं. ही सेवा तुम्हाला जोपर्यंत तुमचा विवाह जुळत नाही, होत नाही तोपर्यंत दर शनिवारी हा तोडगा म्हणा किंवा ही सेवा म्हणा करायची आहे, चालूच ठेवायची आहे. तर मारुती मंदिरात जाताना किंवा येताना मागे वळून पाहायचं नाही, वाटेत कोणाशीही बोलायचं नाही, कोणाच्या घरी जायचं नाही. जाताना येताना घरी परत म्हणजे जातानाही कोणाच्या घरी जायचं नाही आणि येतानाही कोणाच्या घरी जायचं नाहीये. आणि घरी परतल्यावर हातपाय धुवून स्वामींना मुजरा करायचा, स्वामींना मुजरा करायचा. हा उपाय अतिशय खूप म्हणजे खूप तीव्र लवकर फळ देणारा आहे, शीघ्र उपाय आहे. तुम्ही हा उपाय जर मनापासून जोपर्यंत तुमचं लग्न जुळत नाही तोपर्यंत जर केला तर खरंच हनुमंतरायाची, मारुतीरायाची कृपा तुमच्यावरती अखंड राहील आणि तुमचा विवाह खूप सफल, संपन्न आणि चांगल्या सुसंस्कृत घरातच होईल.
दुसरा उपाय असा आहे, आता हा मुलींसाठी आहे. ज्या मुलींचे लग्न जमत नाही त्यांनी काय करायचं, तर दर मंगळवारी तुम्हाला हा उपाय जो आहे तो दर मंगळवारी करायचा आहे. उसाचा तोडगा आहे. असे तुम्हाला पाच मंगळवार हा उपाय करायचा आहे. साक्षात गुरुमाऊलींनी दिलेला हा उपाय आहे. तो उपाय जर तुम्ही केला, हा तोडगा जर तुम्ही मनापासून केला तर पाच मंगळवार व्हायच्या आतच तुमचा विवाह चांगल्या सुसंस्कृत, सुशील, धार्मिक घराण्यात झाल्याशिवाय राहणार नाही. हे स्वामींच्या कृपेने किंवा परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली एकदम शीघ्र आणि साधी सोपी सरळ सेवा आहे. तर काय करायचं बघा, तुम्हाला एक मुळासकट ऊस तोड घरी घेऊन यायचा आहे. मंगळवारी तुम्ही सकाळी सकाळी तुम्ही सगळं घरातलं स्वच्छ घर आवरल्यावर, पारोसं काढल्यावर आंघोळ करायची आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्ही तो ऊस घेऊन यायचा आहे. घरात ऊस आणल्यावर तो स्वच्छ पाण्याने धुवायचा, त्याची पूजा करायची. म्हणजे एक पाट घ्यायचा, त्या पाटावरती ते आणलेला ऊस ठेवायचा, एखादं फळ ठेवायचं आणि जे जानवं असतं आपण जे ब्राह्मणाला घालतो ते जानवं आणायचं आहे. ते जानवं तुम्हाला त्या ऊसाच्या पानामध्ये अडकवायचं आहे. त्याच्यानंतर पुरुषोत्तम तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचंय आणि स्त्रीसूक्त तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचंय. स्वामी समर्थ महाराजाची स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर ही सेवा पाच मंगळवार केली तर काय करायचं, पाचव्या मंगळवारी तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणालाही जेवू घालू शकता किंवा नाही घातलं तरी एखाद्या मंदिरात तुम्ही जाऊन दान करा, अन्नदान करा. आणि आता तुम्ही म्हणताल की ही पूजा मांडलेली नंतर कोणत्या दिवशी काढायची, तर ही मांडलेली पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सकाळी सकाळी आंघोळ करून ती पूजा तुम्हाला उचलायची आहे. आणि जे काही सामान असेल, ऊस असेल, तुम्ही एखादं फळ ठेवलेलं असेल किंवा अजून काही सुपारी, खोबरं सुपारी तुम्ही खारीक खारीक वाटी ठेवता, अशा पद्धतीने जे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे ती पूजा मांडण्याचं साहित्य सगळं घ्यायचं आणि पाण्यात सोडायचं. आता ते खारीक वाटी असेल किंवा तांदूळ असतील, हे जे आहे ते तुम्ही पाच मंगळवारपर्यंत जरी वापरलं तरीही चालेल. फक्त ऊस जो आहे तो तुम्हाला पाच मंगळवार नवीनच आणायचा आहे, फ्रेश आणायचा आहे. आणि जे फळ ठेवणार आहात ते फळ तुम्ही स्वतः खायचं आहे आणि बाकीचा जो ऊस आहे तो तुम्ही पाण्यात सोडला तरी चालेल किंवा एखाद्या गाईला चारला तरी चालेल. अशा पद्धतीने हे पाच जर मंगळवार तुम्ही हा शीघ्र आणि लवकरात लवकर आपला विवाह जुळवण्यासाठी जर हा तोडगा किंवा उपाय, ही सेवा जर केली तर तुमचा विवाह निश्चितच चांगल्या ठिकाणी होईल आणि लवकरात लवकर होईल. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जोडीदार मिळेल. हा हे माझा स्वतःचा अनुभव आहे.
जेव्हा माझं लग्न जमत नव्हतं तेव्हा मी हा उपाय केलेला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगते की तुम्ही हा उपाय नक्की करा, कारण साक्षात गुरुमाऊलींनी दिलेली ही सेवा आहे. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय असा की तुम्ही जर स्वामींची खूप सेवा करत असाल तर सेवेमध्ये तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायला विसरू नका. तुम्ही जर सात गुरुचरित्र पारायण केले, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, नऊ करा किंवा चौदा करा, चौदा जर केले तर तुम्हाला चंडी याग, चंडी फळ केल्या, चंडी याग केल्याचं फळ मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला जेवढे जास्त कुलदेवीची सेवा करता येईल तेवढी करा. त्याचप्रमाणे कुलदैवत आहेत, कुलदैवत आपले जेजुरीचे खंडोबा खंडोबाराय आहेत, त्यांची जरी सेवा केली तरी सुद्धा तुमचा विवाह लवकरात लवकर जुळतो. सात गुरुचरित्राचे पारायण जर तुम्हाला करता येत नसतील तर तुम्ही गणपतीची सेवा करा. सात गुरुचरित्र पारायण व्हायच्या आतच तुमचा विवाह नक्की जुळालेला असेल आणि ज्या काही अडचणी असतील मग तुमच्या त्या कुंडलीमध्ये असू द्या किंवा काही पत्रिकेत असू द्या किंवा काही गुण जुळण्यामध्ये असू द्या, अजून काही दोष असतील ते असू द्या, नवग्रहाचे काही दोष असतील ते असू द्या, सगळं काही निघून जाऊन तुमचा विवाह जुळाल्याशिवाय राहत नाही. हे तितकंच खरं आहे. तिसरा उप-, चौथा उपाय असा आहे की दर मंगळवारी तुम्ही जर गणपतीला एकवीस नागिनीच्या पानांचा हार करून जर तुम्ही अर्पण केला आणि गूळ प्रसाद म्हणून तुम्ही गूळ शेंगदाणे ठेवा किंवा गूळ फक्त गूळचे गुळाचे ढेप जरी ठेवून आले, गूळ खोबरं तरी सुद्धा चालेल. असं जर तुम्ही एकवीस गुरुवार केलं तर ती सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होते जास्तीत जास्त. त्याचबरोबर पाचवी अशी सेवा आहे की स्वा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं स श्री स्वामी चरित्र सारामृत जर पाठ केले, तुम्ही सात करा, चौदा करा, एकवीस करा, एकावन्न करा किंवा एकशे आठ करा, तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही जेवढे जास्त स्वामी चरित्र सारामृताचे पाठ कराल तेवढी जास्त लवकरात लवकर तुमची म्हणजे ज्या काही अडचणी आहेत, ह्या विवाहामध्ये काही अडचणी येत असतील किंवा काही दोष आडवे येत असतील, नवग्रहाचे काही दोष असतील, काही अडचणी असतील, त्या सगळ्या काही दूर होऊन जातील आणि तुमचा विवाह चांगल्या जोडीदाराशी तुमच्या मनाप्रमाणे होईल आणि पुढेही आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे तितकंच खरं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल की हे तोडगे आणि हे उपाय केल्यावर माझा विवाह जुळेल का, जेव्हा तुमच्या हातून एखादी वाईट गोष्ट घडते तेव्हा तुमच्या ती वाईट गोष्ट भरता भरता म्हणजे तुमच्या हातून जर एखादं पाप होत असेल तर ते पाप नष्ट व्हायला लाखो आणि करोडोची जरी सेवा केली तरी ते पाप नष्ट होत नाही. पण जर एखादं तुम्हाला पुण्य घडवायचं, तुमच्या हातून पुण्य घडवायचं आहे, त्या पुण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप कष्ट करावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते. तसंच देवाचा जर बॅलन्स तुम्हाला वाढवायचा असेल, पुण्याचा बॅलन्स जर तुम्हाला वाढवायचा असेल तर जास्तीत जास्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. ही जो हा जो बॅलन्स आहे हा बॅलन्स तुम्हाला तुमच्या संकटाच्या वेळात, संकटाच्या वेळी कामी पडल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही जेव्हा संकटात असता आणि तुमची ही जी सेवा केलेली आहे ती सेवा तुमच्या संकटाच्या वेळी कामी येते. आणि स्वामी समर्थ महाराज आपले इतके दयाळू आणि मायाळू आहेत की स्वामी आपली माऊली आहे, ते आपल्या भक्ताला कधीच एकटे सोडत नाही. आणि तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ जरी नाव घेता तरी त्या नावाने आपले जे काही संकट आहे, दुःख आहे ते स्वामी महाराज आपल्याला म्हणजे जे संकट आलेले आहेत ते फक्त नावाने दूर करतात. मग तुम्ही विचार करा, जर तुम्ही चालता बोलता चोवीस तास सतत तुमच्या मुखामध्ये जर स्वामींचं नाव असेल तर तुमच्यावर कुठलंही संकट येणार नाही आणि जरी आलं तरी सुद्धा स्वामी नक्की दूर करतील. हे तितकंच खरं आहे. स्वामींच्या नामामध्ये एवढी ताकद आहे की कुठलंही कार्य असू द्या किंवा कुठलीही संकट असू द्या ते नष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी नेहमी सांगतात, तुला जर तू सेवा कर, तू मेव्याची अपेक्षा करू नकोस, मेवा काय द्यायचा हे मी बघतो, तुझं काम आहे तू सेवा करण्याचं, तू फक्त निस्वार्थीपणे सेवा करत राहा, फळाची अपेक्षा न करता. बघा, जेव्हा तुम्ही एखादी सेवा करता ती मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी समर्थ महाराज आपल्या त्यां कुठली फक्त नाव जरी घेतलं तरी त्याची परतफेड आपल्या भक्ताला करतात. मग ते कुठल्याही तुमच्या संकटाच्या वेळी उपयोगी पडतील, त्याची जाणीव, त्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही संकटात आत्ता अडकलेले असू द्या किंवा तुमचं मन विचलित होत असेल, थांबत नसेल किंवा मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील तरी घाबरून जाऊ नका. फक्त स्थिर राहा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा, सेवा करत राहा. तुमची इच्छा नक्की पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. आणि हा जो विवाहाचा प्रश्न आहे तो जवळजवळ नव्वद टक्के लोकांचा आहे, मुलं मुलींचा, तो सुटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही स्वतः स्वामींना शरण जा, स्वामींना प्रार्थना करा, ही सेवा करा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या सेवा, हा उपाय, हा तोडगा तुम्ही नक्की करा. आणि ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा जर नवनवीन सेवा तुम्हाला ऐकायला आणि पाहायला आवडत असतील तर मला तेही कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.